पार्थ पवार यांच्याशी निगडीत असणारा मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये शीतल तेजवानी यांना अटक झाली आणि 11 दिवस आता पोलीस कस्टडीही त्यांना कोर्टाने सुनावली. जिने जमीन विकली ती तेजवानी हिला अटक झाली, परंतु जे जमीन घेणारे होते पार्थ पवार व त्यांची जी कंपनी होती अमेडा नावाची, त्या कंपनीतील एकाही व्यक्तीला अजूनही अटक झाली नाही. टँगो पंच मालक असणारे जय पवार यांच्या लग्नासाठी या उलट पार्थ पवार व त्यांचे जे पार्टनर होते दिग्विजय पाटील यांना बहरीनला जाण्याची परवानगीही कोर्टाने दिली. आता विचार करा, विदेशात गेल्यानंतर हे पुन्हा परत येतील नाही येतील यावरच एक प्रश्नचिन्ह आहे. परंतु तरीही मला वाटते ते परत येतील आणि त्यांना अटक होईल का नाही होईल, पुण्यामध्ये असं बोललं जात आहे. काही लोक असे म्हणत आहेत की त्यांना अटक होणार पार्थ पवार यांना, परंतु मला असं वाटते की पार्थ पवार यांना अटक होणार नाही, कारण त्यांचे वडील अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री आहे, तसंच देवेंद्र फडणवीस हे अजितदादांचे चांगले मित्र आहेत, त्यामुळे पार्थ पवार यांना अटक होणार नाही. मात्र ज्यांनी जमीन विकली त्यांना अटक झाली, पण घेणाऱ्याला अटक होत नाही. हे एक वेगळंच आता सरकारचा भोंगळा कारभार आपल्या समोर दिसत आहे. 1800 कोटीची जमीन 300 कोटीला विकत घेतली होती, 500 रुपयाचा स्टॅम्प पेपर फक्त बनवला होता आणि एवढा मोठा व्यवहार झाला होता, एवढा मोठी ही गफलत झाली होती, याच्यामध्ये फोर्जरी झाली होती डॉक्युमेंट्सची. एवढा भयंकर गुन्हा जर तुम्ही किंवा मी केला असता तर 5 ते 10 वर्षाची शिक्षा आतापर्यंत आपल्याला सुनावली असती कोर्टाने. परंतु आता सरकारच पार्थ पवार यांच्या पप्पांचा आहे, त्यामुळे काही होणार नाही. फक्त एक तेजवानी नावाच्या एका छोट्या प्यादाचा बळी दिला जाणार ह्या प्रकरणामध्ये आणि आता हे प्रकरण हळूहळू दाबलं जाईल की नाही दाबलं जाणार. काय वाटते तुम्हाला की पार्थ पवार यांना या प्रकरणात अटक होईल की नाही होणार, की कायदा सुव्यवस्था व पोलीस यंत्रणा ही फक्त राजकारण्याच्या खिशामध्ये आहे हेच पुन्हा एकदा सिद्ध होणार? काय वाटते कमेंट करा.